साहेब, याच्यामध्ये हिंदूंच्या भावना प्रचंड मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेलेल्या आहेत.
त्यांचा मुद्दा असेल तर मुद्दा असेल आणि एक नाही असे अनेक त्यांनी स्टेटमेंट केले चुकीचे आपल्या देवाविषयी.
स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्या माणसाने हा वेळोवेळी हिंदूंच्या विरोधात असे स्टेटमेंट देत असतो.
हा विषय
ते आपल्याला पण माहिती बरं.
साहेब, हे गुन्हे दोन वेगवेगळे दाखल झाले पाहिजे आता. बजरंग दलाचा आहे, त्यांचा वेगळा करा, आमचा वेगळा करा.
बजरंग दलाचा आमचा एक सेपरेट
विश्व हिंदू परिषदेने पण बहुतेक निवेदन दिलेलं आहे, त्यांचा तो दाखल झालाच पाहिजे आणि आमचा पण दाखल झाला पाहिजे.
आमचा एक गुन्हा.
हा इंडिव्हिज्युअल आहे सगळ्यात मोठी गोष्ट. त्यासाठी आम्ही संघटनेच्या वतीनं देण्याच्या ऐवजी पर्सनली योगेश भाऊ गोंदकर, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा, स्वतः त्यांच्या वैयक्तिक फिर्याद दाखल करतो. jay shriram.
धन्यवाद.
सियावर रामचंद्र की.
जय.
राष्ट्रवादीचे आमदार jitendra avhad यांनी जे श्रीरामाबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज उत्तरनगर जिल्ह्याचे युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष योगेश गोंदकर यांनी Shirdi पोलीस स्टेशनला त्यांच्याविषयी गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं आहे. तर आपण योगेश गोंदकर यांना विचारू की नेमकं काय निवेदन दिलं आहे आणि कोणत्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. कोणत्या कलमांतर्गत तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि निवेदनामध्ये तुम्ही काय म्हटले?
आता भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने वाचावीर jitendra avhad यांच्या विरुद्ध आज आम्ही Shirdi पोलीस स्टेशन इथे IPC कलम 153 अ ब 295, 295 अ, 298, 504 व 504 ब व 504 5 या कलमांतर्गत आम्ही Shirdi पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे. आणि अनेक वेळा ह्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हिंदूंचे जे दैवत आहे त्याच्यावर अनेक वेळा असे विधानं केलेलं आहे आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी ज्यांची भावना आहे. संपूर्ण जगाचं आराध्य दैवत असलेले प्रभू श्रीराम यांचं 22 जानेवारीला <clears throat> मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि यासाठी संपूर्ण भारतामध्ये एक दिवाळीचं वातावरण आहे, दिवाळी साजरी होणार आहे. संपूर्ण जगामध्ये आनंदाचं वातावरण असताना jitendra avhad यांनी हे मुद्दामून हे स्टेटमेंट केलं आणि काही समाजाला खुश करण्याचं काम jitendra avhad अनेक वेळा करत असतात. तर माझं म्हणणं आहे, jitendra avhad यांनी रामांचं नाव घेऊन प्रसिद्धी मिळावी, रामांची बदनामी करून त्यांनी प्रसिद्धी मिळू नये. याच्यापुढे जर jitendra avhad यांनी जर असे स्टेटमेंट जर दिले तर भारतीय जनता युवा मोर्चा Shirdi त आल्यावर त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे 100%.
Shirdi शहराचे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष प्रसादजी शेलार सुद्धा आपल्याबरोबर आहेत, त्यांनाही विचारू त्यांचं याच्याविषयी काय मत आहे.
नेहमीच वाचाळवीरपणा करीत ज्यांना जी सवय लागलेली आहे असे राष्ट्रवादीचे आमदार jitendra avhad यांना Shirdi बंद करण्याची सुद्धा ताकद भारतीय जनता युवा मोर्चामध्ये आहे.
आपलं काय मत आहे?
आताच आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि काल तो या ठिकाणी मागणी केलेली आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे की मागणी केली फक्त?
आता शेणाच्या बादलीने आंघोळ घालून पवित्र केलं असतं, जेणेकरून त्याच्या तोंडून पुन्हा एकदा श्रीरामांबद्दल हे असे वक्तव्य निघणार नाही. मला तर असं वाटायला लागलं की त्याला त्या मटण दुकानवाल्यांकडनं हप्ते पोचतात म्हणून त्यांच्यासाठी हा काहीतरी तोंडाला येऊन ते बरळायला लागलेला आहे. तर त्यांनी वेळीच आवर घालावा, नाहीतर याचे परिणाम फार वाईट होतील. त्याला Shirdi मध्ये आल्यानंतर 100% काळं फासण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आणि मी पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की त्याच्यावरती लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून पुन्हा कुणी असं वक्तव्य प्रभू श्रीरामांबद्दल करणार नाही, एवढं सांगून मी.
आपल्याला काय वाटतं?
प्रभू श्रीरामांचं येणाऱ्या 23 जानेवारी रोजी भव्य असं मंदिर तयार झालं असून प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा येणाऱ्या 22 जानेवारी रोजी होणार आहे. जाणून बुजून त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये अतिशय खेळीमेळीचं, आनंदाचं, हर्षोल्लासाचं आणि एक आध्यात्मिक धार्मिक वातावरण तयार झालं असताना हा राष्ट्रवादीचा वाचाळवीर आमदार जैतुद्दीन खतनुद्दीन आव्हाड जाणून बुजून अशा स्वरूपाची वक्तव्य ज्यामुळे हिंदू धर्माच्या भावना वेळोवेळी दुखावल्या जातील अशी तो काळजी घेतो आणि जाणून बुजून तो अशा स्वरूपाचे वक्तव्य करत असतो. मात्र म्हणजे एखाद्या बालकाला आपण काय सांगावं का जो प्रत्येक वेळी काहीतरी आपल्या स्वतःला खूप आगाध ज्ञान आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु मी म्हणतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे हो घातलेले आहे लोकसभेची, त्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून जनता अशा वाचाळवीरांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. jay shriram.
आपलं मत?
हा कुत्रा jitendra avhad नेहमीच हिंदूंविषयी काही बोलून एका विशिष्ट समाजाला खुश करण्याचं काम करत असतो. त्याचा जो नेता आहे तो त्याला कदाचित राम समजत असेल म्हणून तो असं काही बोलला असेल. त्याचा नेता रोज जो सकाळी खातो, याला काय खायचं याने खावं, परंतु हिंदू धर्मियांना दुखवून काहीतरी पब्लिसिटी स्टंट द्यायचं आणि एखाद्या समाजाला खुश करून मताचं राजकारण करायचं, ही घाणेरडी सवय जितेंद्र आव्हाडला नेहमीच आहे. परंतु यापुढे जर त्यांनी अशा प्रकारचं काही कृत्य केलं तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर मिळेल आणि भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश असेल, उत्तर नगर जिल्हा असेल, त्याला याच पद्धतीने उत्तर देईल.
या प्रकरणामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
या प्रकरणामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही SP ऑफिसला जाणार आहे आणि SP ऑफिसला याचा जाब विचारणार आहे की हे सगळे कलम गुन्ह्या दाखल होण्यासाठी आहे आणि हे त्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, पण चुकीचा बोलून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं हा 100% गुन्हा आहे. आणि हा जर इथं Shirdi पोलीस स्टेशनला दाखल झाला नाही तर आम्ही SP ऑफिसला जाऊ आणि SP ऑफिसला जर दाखल झाला नाही तर आम्ही कोर्टामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करू, पण जितेंद्र आव्हाडवर कंप्लेंट ही दाखल होणार म्हणजे होणार, यात काही शंका नाही.
जितेंद्र आव्हाडांचा नेमकं यामागचा काय उद्देश असेल असं तुम्हाला वाटतं?
जितेंद्र आव्हाडांचा यामागचा एकच उद्देश आहे की काही समाजाला खुश करायचं आणि खुश करून स्वतःला एक प्रसिद्धी मिळवायची. आता सगळीकडे रामाचं वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे आणि हे कुठेतरी खराब करायचं. आता यांना कोणी विचारायला तयार नाही आहे, यांना कोणी सगळं हिंदुत्वाचं वातावरण आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी आपण असलं पाहिजे, आपलं अस्तित्व टिकलं पाहिजे, आपलं अस्तित्व दाखवण्यासाठीचा हा त्यांचा एक छोटासा बालिशवाणी प्रयत्न आहे. त्यामुळे जे छोटे मोठे असे उद्योग करत असतात, अनेक वेळेस त्यांनी असं हिंदू धर्मांच्या देवदेवतांवर असे आरोप केले आहे. इथून पुढे त्यांनी असे आरोप करू नये आमची त्यांना विनंती आहे, नाही तर त्यांना तशाच पद्धतीने उत्तर आम्ही देऊ. Shirdi मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मेळावा झाला त्या मेळाव्याला काहीच प्रतिसाद नव्हता आणि ह्या मेळाव्याला प्रतिसाद कसा मिळावा तर असं चुकीचं विधान करून सगळ्या न्यूज चॅनलला याच्या बातम्या लागतील आणि Shirdi मध्ये राष्ट्रवादीचा एक मेळावा चालू आहे हे दाखवण्याचा त्यांचा केविलवाणी हा एक प्रयत्न होता असं मला वाटतं.
Shirdi पोलीस स्टेशन हद्दीत हा गुन्हा घडल्याच्या अनुषंगाने माझी Shirdi पोलीस स्टेशनला विनंती की Shirdi च्या माध्यमातून जाणून बुजून मी Shirdi परिसरात येऊन इथे येऊन लोक ओम साईराम म्हणतात आणि जाणून बुजून श्रीरामांच्या बद्दल श्रीराम हे मांसाहारी होते आणि बहुजनांचं नाव पुढे करून जाणून बुजून जातीपातीचं राजकारण करण्याचा जितेंद्र आव्हाडचा डाव आहे आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे असं मी नमूद करतो. सियावर रामचंद्र की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद.
jitendra avhad मुर्दाबाद,
जैतुद्दीन खतनुद्दीन आव्हाड मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अशा प्रकारे भारतीय जनता युवा मोर्चाने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी Shirdi पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय. आता खरंच त्यावर गुन्हा दाखल होतो की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. खबर भारतसाठी अमोल कोते,
प्रभू श्री राम का अपमान,
नहीं सहेगा हिंदुस्तान,
Shirdi.
प्रभू श्री राम का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
मुर्दाबाद मुर्दाबाद.